अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच, 1 एप्रिल 2025, वार मंगळवार. आज मंगळवारच्या दिवशी आलेली आहे विनायक चतुर्थी. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की ज्या मंगळवारी चतुर्थीचा, संकष्टी किंवा विनायक चतुर्थीचा योग येतो, त्या चतुर्थीला आपण अंगारकी संकष्टी किंवा अंगारकी विनायक चतुर्थी असे म्हणतो. संपूर्ण महिन्याभरामध्ये एकूण 2 चतुर्थी येतात. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये बघा, 15 दिवसाच्या कालामध्ये संकष्टी चतुर्थी असते, तर त्याच्या पुढील 15 दिवसाच्या कालावधीमध्ये विनायक चतुर्थी असते. व्रत वैकल्य करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, गणपती बाप्पांची अखंड स्वरूपाने कृपा प्राप्त करून घेण्यासाठी विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी या दोनही चतुर्थी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला <clears throat> आज असणाऱ्या विनायक चतुर्थीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये संकष्टीचं व्रत धरलं जातं, तर बरीचशी लोकं विनायक चतुर्थीचंही व्रत धरतात. मात्र तुम्ही जर विनायक चतुर्थीचं व्रत धरत नसाल किंवा त्या दिवशी जरी तुम्ही एखादी सेवा उपाय करत नसाल, लक्षात ठेवा, जेव्हा अंगारक विनायक चतुर्थीचा योग असतो आणि त्या दिवशी जर तुम्ही उपवास धरला किंवा एखादा उपाय केला तर तुम्हाला वर्षभरात येणाऱ्या 12 विनायक चतुर्थीचं फळ हे फक्त एका अंगारक विनायक चतुर्थीने मिळून जातं. आजचा योग खूप महत्त्वाचा आहे, आजचा योग खूप मोठा आहे, कारण आज अंगारक विनायक योग आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सुपारी आणि विड्याचं पान याचा जो उपाय सांगणार आहे, हा उपाय केल्याने तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, मुलांच्या कामातील अडथळे दूर होतील, मुलं शिक्षण घेत असतील तर त्यांची भरभरून प्रगती होईल, पतीच्या कामाला यशाची प्राप्ती होईल, घराची भरभराट होईल, घरात सुख समृद्धी येईल. कितीही गरिबी किंवा दरिद्रता तुमच्या घरामध्ये असेल तर ते कुठेतरी कमी होत जाईल. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज तुम्हाला जेवढी जास्त शक्य तेवढी गणपती बाप्पांची सेवा करा. आता सेवा करणं म्हणजे अभिषेक घालणं किंवा बाकीच्या गोष्टी आहेतच, पण तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही ऑफिसनिमित्त किंवा कामानिमित्त बाहेर असाल तर फक्त दिवसभर ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, फक्त गणपती बाप्पांचा इतका मंत्र जप केला तरीही खूप आहे. ठीक आहे. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आज संध्याकाळी एक 5च्या पुढे संध्याकाळी 12च्या आत कुठल्याही वेळात हा उपाय करता येणार आहे. फार फार तुम्ही 4च्या पुढे हा उपाय केला तरीही चालेल. 4च्या पुढची जी वेळ असते ही सूर्याची उतरती वेळ असते आणि ती कुठलाही उपाय करण्यासाठी खूप प्रभावी असते. म्हणून 4 ते रात्री 12च्या आतमध्ये कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. तुमच्या घरात असणारीच एखादी कोरी करकरीत सुपारी असेल ती घेऊ शकतात किंवा दुकानामध्ये कुठेही तुम्हाला सुपारी मिळून जाईल, तुम्ही तिथून आणू शकता. जी सुपारी आपण घेतलेली आहे ती देवघराच्या समोर एक छोटी प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. सगळ्यात पहिले सुपारीवरती अभिषेक घालायचा आहे. पंचामृत असेल तर दूध, दही, तूप, मध, साखर ह्या सगळ्या गोष्टी घालायच्या आहेत. पंचामृत नसेल तर फक्त एक चमचाभर पाणी, एक चमचाभर दूध आणि पुन्हा एक चमचाभर पाणी, असं दूध आणि पाण्याने या सुपारीला छान स्वच्छ अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी सुपारी आहे ही एका कापडाला स्वच्छ पुसायची आहे. एका वस्त्राला ही सुपारी छान पुसून घ्यायची आहे. ठीक आहे. यानंतर आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान, ज्याला आपण खाऊचं पान किंवा नागवेलीचं पान असेही म्हणतो, जे पान पूजेत वापरतो ते विड्याचं पान. आता हे विड्याचं पान जे आहे तेही तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 2 पानं घ्यायची, एकावर एक 2 पानं विड्याची ठेवून द्यायची. देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे ते देवघराच्या समोर एक प्लेट ठेवायची आणि प्लेटमध्ये ही दोनही पानं ठेवायची. आता ठेवलेल्या पानावरती सगळ्यात वरचं जे पान आहे त्या वरच्या पानावरती चंदनाने एक स्वस्तिक, 2 रेषा मध्ये स्वस्तिक, पुन्हा बाजूला 2 रेषा आणि मध्ये 4 टिंब, अशा पद्धतीचं एक छान स्वस्तिक जे आहे ते काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर जी सुपारी आपण अभिषेक घालून घेतलेली आहे ती सुपारी त्या स्वस्तिकावर म्हणजे त्या विड्याच्या पानावर ठेवून घ्यायची. सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचं, सुपारीवरती अक्षदा अर्पण करायच्या, सुपारीच्या बाजूला एक फूल ठेवून द्यायचं. ठीक आहे. आता हे विड्याचं पान आणि त्याच्यासोबत घेतलेली सुपारी ज्याची आपण विधियुक्त पूजा केलेली आहे ते आपल्या उजव्या हातात घ्यायचं. उचलायचं, प्लेटमधून व्यवस्थित बाजूला काढायचं आणि छान आपल्या उजव्या हातावर ठेवायचं. हे उजव्या हातावरती ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनात एक इच्छा धरायची आहे, जी कुठली इच्छा असेल ती छान तुम्हाला तुमच्या मनामध्ये एक इच्छा धरायची आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर एक वेळा, फक्त एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. गणपती अथर्व शीर्ष हे नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे, गुगललाही मिळेल, यूट्यूबलाही मिळेल. आपल्यापैकी बरेच लोक असे आहेत की जे नेहमी म्हणतात, त्यांच्या पाठही असेल. तुम्हाला फक्त एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः. गणपती बाप्पांचं स्मरण करून झालं, अथर्व शीर्ष म्हणून झालं, इच्छा व्यक्त करून झाली की त्यानंतर हा विडा आणि त्याच्यासोबत घेतलेली सुपारी हे घेऊन कुठल्याही गणपतीच्या मंदिरात जायचं आहे. कुठेही, जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आणि तिथे जाऊन हा पानाचा विडा म्हणजे विड्याची पानं आणि त्याच्यासोबत ठेवलेली इच्छापूर्तीची ही सुपारी गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची. गणपती बाप्पांना आपली मनोकामना इच्छा सांगायची. ज्यांच्याही गावात किंवा ज्यांच्याही भागात गणपतीचं मंदिर नसेल, ज्यांना गणपती मंदिरात जाणं शक्य नसेल, अशा लोकांनी आपल्या अंगणात आपल्या आजूबाजूला जिथे तुळशीचं रोप असेल तिथे जायचं आहे आणि तुळशीच्या समोर ही सुपारी आणि हा विडा ठेवून द्यायचा आहे. इच्छा व्यक्त करून झाली, गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा तुळस माता असेल त्याला तुम्हाला एक 11 वेळा तरी प्रदक्षिणा घालायची आहे. 11 वेळा प्रदक्षिणा घालून झाल्या की त्याच्यानंतर विड्याच्या पानावर ठेवलेली सुपारी उचलायची. लक्षात ठेवा, विड्याच्या पानावर ठेवलेली प्रदक्षिणा घालून विड्याच्या पानावर ठेवलेली सुपारी उचलून घ्यायची. ही सुपारी लाल कापडामध्ये बांधायची आणि आपल्या घरी आणायची. कापडात बांधलेली ही सुपारी आपल्यासोबत, आपल्याजवळ किंवा आपल्या घरात कुठेही तुम्ही ठेवू शकतात. तुम्हाला ही सुपारी तोपर्यंत तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ठेवायची आहे जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये. समजा तुमची इच्छा या उपायानंतर 4 दिवसात पूर्ण झाली, 8 दिवसात पूर्ण झाली, 15 दिवसात किंवा एका महिन्याने पूर्ण झाली. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा काय करायचं, अगदी काहींची इच्छा दुसऱ्या दिवशी पूर्ण होऊ शकते. जशी तुमची इच्छा पूर्ण होईल तशी ही सुपारी जी आहे ती आपल्या जवळून काढायची आणि जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये ही सुपारी गणपती बाप्पांच्या चरणांना अर्पून यायची. पण लक्षात ठेवा, आज हा उपाय केल्यानंतर तुम्हाला गणपतीच्या मंदिरात किंवा तुळशीजवळ जायचं आहे, तिथे ही सुपारी ठेवून तुम्हाला त्या मंदिराला किंवा तुळशीला प्रदक्षिणा घालायची आहेत आणि सुपारी घरी आणायची आहे. आज सुपारी घरी आणायची आणि जेव्हा इच्छा पूर्ण होईल तेव्हा ही सुपारी गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये सोडून यायची. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. इच्छापूर्तीचा हा विनायक चतुर्थीचा खास उपाय आहे. जरी तुम्हाला उपवास किंवा बाकी गोष्टी नाही जमल्या तरीही चालतील, पण हा उपाय नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.